जिंतूर येथे कृषी उत्पन्न बाजार समितीच्या तत्कालीन अशासकीय प्रशासक मंडळाने बनावट लेआउट तयार करून प्लॉट काढून अनधिकृत गाळे तयार करून विक्री केले. दरम्यान गाळे बांधकाम केलेली जागा बांधकाम विभागाची असल्यामुळे प्रकरण जिल्हा न्यायालयात गेले होते. यावेळी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या बाजूने निर्णय आल्यानंतर बाजार समितीने तातडीने रविवार दिनांक 6 ऑगस्ट रोजी सकाळी अनधिकृत बांधकामावर कार्यवाही करून गाळे बांधकाम पोलीस बंदोबस्तात जमीनदोस्त केले. जिंतूर येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या तत्कालीन प्रशासक सचिव व अभियंता यांनी 2022 मध्ये प्रशासक मंडळावर कार्यरत असताना सर्वांनी संगनमत करून बनावट लेआउट तयार करून प्लॉट विक्री, बाग बगीचा खर्च, बांधकाम खर्च, गोदामातील भंगार विक्री, स्वच्छता व इतर दुरुस्ती, प्रवास खर्च, जेवण इत्यादी कामात स्वतःचे हित साधण्यासाठी जवळपास 34 लाख रुपयांचा अपहार केला होता. त्यामुळे सध्याचे बाजार समितीचे सभापती गंगाधर बोर्डीकर यांच्या फिर्यादीवरून तत्कालीन संचालक मंडळ सचिव व इतर जणांवर जिंतूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. दरम्यान बाजार समितीच्या आवारातील येलदरी व वरुड रस्त्यावर तत्कालीन प्रशासक मंडळाने व्यापारी गाळे बांधकाम करून विक्री करण्यात आले होते. त्यापैकी येलदरी रोडवरील गाळे पाडण्यात आले असून वरुड रोडवरील व्यापाऱ्यांना 2 दिवसाचा वेळ दिला आहे. ही कार्यवाही करताना केवळ बाजार समिती आणि पोलीस प्रशासनाचे कर्मचारी उपस्थित होते. बांधकाम विभागाचे कोणीही नसल्याने उलटसुलट चर्चा होत होती. ही कार्यवाही करताना व्यापाऱ्यांना आपल्या दुकानातील सामान काढून घेण्या अगोदरच जेसीबीने बांधकाम पाडण्यास सुरुवात केली होती. यामुळे काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. यासोबतच शहरातील विविध भागात अतिक्रमणाचा प्रश्न ऐरणीवर आला असून नगर परिषद, तहसील, नवीन पंचायत समिती परिसरात अतिक्रमण करण्यात आले आहे. याकडे सर्वच विभाग जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याने आश्चर्य व्यक्त करण्यात येत आहे. नियमाने कार्यवाही गंगाधर बोर्डीकर. जिंतूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या यार्डात अनधिकृत बांधकाम करण्यात आले होते. चुकीचा लेआउट बनवून सार्वजनिक बांधकाम विभागाच्या हद्दीत बांधकाम झालेले आढळून आले. त्यामुळे हे बांधकाम पाडण्याची कार्यवाही करण्यात आली आहे. तेव्हा नागरिकांनी कुठल्याही व्यवहार करताना कागदपत्र तपासली पाहिजे, असे आवाहन सभापती गंगाधर बोर्डीकर यांनी केले आहे.